मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं आमच्या चॅनलमध्ये स्वागत. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर घरकुलासाठी ज्यांनी अर्ज केला होता त्यांच्यासाठी अतिशय महत्त्वाची, मोठी आणि आनंदाची बातमी असणार आहे. शासनाने त्यासाठी निधी उपलब्ध करून दिलेला आहे. किती प्रमाणात निधी उपलब्ध करून दिलेला आहे, कोणा कोणाकोणत्या जिल्ह्यामध्ये किती प्रमाणात निधी उपलब्ध करून दिला आहे ते पाहण्यासाठी एकच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवर पाहत असाल की पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर घरकुल योजनेअंतर्गत सन दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीसमध्ये हा निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर घरकुलासाठी ज्या भटक्या विमुक्त अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, धनगर समाज यामध्ये ज्यांनी अर्ज केला होता त्यांच्यासाठी अतिशय महत्त्वाची बातमी असणार आहे. शासनाने या घरकुलासाठी आता निधी उपलब्ध करून दिलेला आहे. जवळपास ते बऱ्याच लोकांना त्याचा फायदा होणार आहे. जवळपास चौदा हजार पाचशे सत्त्याण्णव वैयक्तिक घरकुल लाभार्थ्यांना त्याचा फायदा होणार आहे. शासनाने जवळपास एकशे ऐंशी कोटी तेरा लाख सदतीस हजार चारशे एवढी रक्कम, एवढी निधी आता उपलब्ध करून दिलेली आहे. त्यासाठी कोणकोणत्या जिल्हे आहेत महाराष्ट्रामध्ये ते पाहू शकता आपण. Pune, वर्धा, लातूर, सांगली, बीड, चंद्रपूर, संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये ज्यांनी ज्यांनी घरकुलासाठी अर्ज केला होता त्यांच्यासाठी आता निधी उपलब्ध करून दिलेला आहे शासनाने. सदर निधी वितरित करण्यासाठी शासनाने काही अधिकारी पण नियंत्रित केलेले आहेत. पुन्हा त्या घरकुलासाठी काही अटी शर्ती असतील त्याचे व्यवस्थित खातं जमा करावे असे पण शासनाने सांगितलेले आहे.